नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल Vishay Khas. मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येच्या राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. राम मंदिर प्राण प्रतिष्ठेमुळे देशभरात तब्बल एक लाख पंचवीस हजार कोटींचा व्यवसाय झाला. मित्रांनो, Confederation of All India Traders कॅटचे सरचिटणीस प्रवीण खंडेलवाल सांगतात की, श्रद्धेमुळे आणि भक्तीमुळे एवढा मोठा पैसा व्यापारातून देशाच्या बाजारपेठेत येण्याची ही पहिलीच वेळ आहे. अयोध्येतील नवनिर्मित राम मंदिरात सोमवारी बावीस जानेवारी रोजी अभिषेक सोहळा पार पडला. देशाच्या अर्थव्यवस्थेचा एक नवा अध्याय या कार्यक्रमाशी जोडला गेला आहे. राम मंदिराच्या अभिषेकामुळे देशात सुमारे एक लाख पंचवीस हजार कोटी रुपयांचा मोठा व्यवसाय झाल्याचा अंदाज आहे. यामध्ये एकट्या दिल्लीत सुमारे पंचवीस हजार कोटी रुपयांच्या वस्तू आणि सेवांची तर उत्तर प्रदेशात सुमारे चाळीस हजार कोटी रुपयांची विक्री झाली आहे. कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सने हा अंदाज वर्तवला आहे. मित्रांनो, Confederation of All India Traders कॅट्सचे सरचिटणीस प्रवीण खंडेलवाल सांगतात की, श्रद्धेमुळे आणि भक्तीमुळे एवढा मोठा पैसा व्यापारातून देशाच्या बाजारपेठेत येण्याची ही पहिलीच वेळ आहे. विशेष म्हणजे हा सर्व व्यवसाय छोटे व्यापारी आणि छोटे उद्योजक करत होते. त्यामुळे या पैशांमुळे व्यवसायात आर्थिक तरलता वाढेल. मित्रांनो, खंडेलवाल म्हणतात की राम मंदिरामुळे देशात नवीन व्यवसायाच्या संधी निर्माण झाल्या आहेत. त्याचबरोबर लोकांना मोठ्या प्रमाणावर रोजगारही मिळेल. आता वेळ आली आहे जेव्हा उद्योजक आणि स्टार्टअप्सनी त्यांच्या व्यवसायात नवीन आयाम जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सनुसार गेल्या काही दिवसात राम मंदिराचे करोडो मॉडेल, हार, पेंडेंट, बांगड्या, बिंदी, राम झेंडे, राम पटके, राम टोप्या, राम चित्रे, राम दरबाराची चित्रे, राम मंदिराची छायाचित्रे आदींची जबरदस्त विक्री झाली आहे. या काळात पंडित आणि ब्राह्मणांनीही देशभरात मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवले. करोडो किलो मिठाई आणि सुकामेवा प्रसाद म्हणून वाटण्यात आला. हे सर्व श्रद्धेच्या आणि भक्तीच्या सागरात बुडालेल्या लोकांनी केले. असे दृश्य देशभरात यापूर्वी कधीही पाहिले नव्हते. कोट्यावधी रुपयांचे फटाके, मातीचे दिवे, पितळेचे दिवे आणि इतर वस्तूही देशभरात मोठ्या प्रमाणात विकल्या गेल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.